मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत, आरोही ही ब्युटी पार्लरला गेलेली असते. तिला येण्यासाठी उशीर होतो. यशला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, आरोही परत येईल की नाही. अरुंधती मात्र समजावून सांगत असते. तर आरोहीला बघून यश खूप आनंदी होतो आणि ते दोघेजणही आतमध्ये जातात. तर सर्वांचीही माफी मागत असतात. तर इकडे संजनाही सर्वांना ज्यूस देत असते. तर अनिरुद्ध मात्र संजनाला सांगत असतो की गपचूपपणे अंगठी देऊन टाक, नाही तर मी घरातील सर्वांना काय सांगेन. पण संजना मात्र ही ऐकत नसते. तर अभि आणि अनघा हे दोघे जणे यशच्या रूममध्ये अंगठी आणण्यासाठी गेलेले असतात. तर त्या दोघांनाही अंगठी सापडत नाही. हे नंतर ते खाली येऊन सर्वांना सांगत असतात की यशच्या कपाटामध्ये अंगठी नाही आहे. तर संजना परत म्हणत असते, ड्रामा करत असते आणि म्हणत असते, आरोही आत्ताच नीट विचार कर, देवालाही तुझा हा साखरपुडा मान्य नाही आहे. तर नाही तर यश तू एक काम का नाही करत, तू गौरीचीच अंगठी आरोहीला का नाही घालत, असं सर्वांसमोर बोलत असते. तर हे सर्व काही अनिरुद्ध ऐकत असतो. अनिरुद्धला खूप राग आलेला असतो संजनाचा आणि अनिरुद्ध म्हणत असतो, आप्पा अंगठी ही संजनाकडेच आहे, संजनानेच लपवून ठेवलेली आहे. तर आशुतोष म्हणत असतो, असं कोणावरही काहीही बोलून काही फायदा नाही, असेच कुठेतरी इथे, असं म्हणत असतो. तर अप्पा म्हणत असतात. तर तेवढ्यातच तिथे अरुंधती ही तिच्या पर्समधून अंगठी काढते आणि गुरुजींसमोर देते, ही धरा अंगठी. तर ही अंगठी बघून संजनाचा खूप जळफळाट होतो आणि संजना म्हणत असते, माझ्या कपाटाला तू हात कसा लावलास अंगठी शोधण्यासाठी? तर अरुंधती म्हणत असते, संजना तू सांगतेस का मी सांगू, तुझ्या कपाटामध्ये अंगठी कशी गेली? तर यशलाही प्रश्न पडलेला असतो की संजनाच्या कपाटामध्ये अंगठी कशी गेली. तर अरुंधती म्हणत असते, संजनाने ती लपवली होती. तर पुढील भागामध्ये संजना ही काय करणार अरुंधतीसोबत हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. तर अरुंधतीवर ही संजना ही खूप रागावलेली असते आणि वैतागलेली असते. तर.